झालं माझ्या लेकराच्या लग्नाला. कसं आहे काय माहिती माझं लेकरू. लय आठवण यायली लेकराची.
काय झालं स्वाती, असं का बसतीस बा?
काय नाही, असंच बसले.
बर, आलो. बोला.
महिना झाला लेकराच्या लग्नाला, आठवण येईल हो, फोन तरी लावा की.
थांब, मी लावतो 5 मिनिट. किंवा 2 मिनिट लावतो. दे इकडे मोबाईल. ठीक आहे, लावतो, 2 मिनिट थांबा. उचलत नाही बाबा, म्हणजे सासरा उचलत नाही. काय करायचं आपण आता?
लावा, अजून एकदा लावा, परत लावा.
ए मम्मी, हिच्या बापाचा फोन आला, मी कट केला. सारखं सारखं फोन करणार, काय करायचं? बघ आलो, बघ आलो.
अरे थांब, कट करू नको आता, उचलू नको, थांब जरा, परत आल्यावर उचल. थांब एक मिनिट जरा, काय आटी घालायचे काय, थांब जरा.
ए मेघे, इकडे.
तुझ्या बापाचा फोन यायला सारखा सारखा, काय करायचं?
बोलू द्या ना मला, मम्मी पप्पाला बोलायचं.
मम्मीला नाही बोलायचं असं तर पप्पाला बोलायचं, मम्मीला बोलायचं नाही, ते फक्त पप्पाला बोलायचं. हा, ते मान्य असलं तर ते बी स्पीकर ऑन करायचं. तुला तुझा बाप काय बोलतोय काय नाही ते आम्ही ऐकणार. आणि तुझ्या आईला बोलायचं नाही, ती पण एक आठ घालणार. ती फक्त 15 दिवसात एकच फोन करायचा, ती पण बापालाच बोलायचं, आईनं अजिबात फोनवर बोलायचं नाही. नाही तर स्पीकर ऑन असणार, सगळे आम्ही ऐकणार तू काय बोलती काय नाही, तुला बाप काय बोलतोय काय नाही. मान्य आहे का? हा, बस. लाव रे फोन.
हॅलो.
हॅलो मधू, कशी आहे बाळा?
मी ठीक आहे.
स्पीकरवर ठेव फोन.
स्पीकर.
हम्म. बरं बरं. मम्मीला बोलायचं, बोलतीस का?
नाही, निहाल कसं आहे? नाही, मी लावतो तुम्हाला नंतर मी फोन.
बरं, 2 मिनिटांना फोन लावती. बरं, ठीक आहे.
काय म्हणले मधू, सांगा की काय म्हणले?
काय नाही, काय नाही म्हणली.
सांगा काय, सांगा तुम्ही खरं सांगा काय म्हणले.
काय नाही म्हणली म्हणल्यावर.
बोलायचं होतं मला, काय म्हणले सांगा तरी.
नाही काय म्हणली म्हणल्यावर आता काय बोलायचं सांग?
काय झालं?
आता तर नवीन लग्न झालं त्यांचं. हा, काय बोलणार तूच सांग. हं? आज ना उद्या बोलेल ना तुला, आज उद्या बोलेल का सोडणार आहे? तुझीच लेक आहे ना. हा, चला जाऊ दे, झोप.
सांगा खरं सांगा काय म्हणले.
आज नाही म्हणलं तर काय, ऐकत जावा. बघू, जेव्हा फोन येईल तो आपू. चल, रडून फायदा आहे का आता? चल.
उसवाला गण गोत सार, आधार कुणाचा नाही. ढगाळल्या भुई परी.